नमस्कार, मी स्नेहल, स्नेहल्स किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत खमंग सुगंधी तोंडात विरघळणारे besan rava ladoo, जे अगदी सोप्या पद्धतीने करणार आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. ही जाड तळाची कढई घेतलेली आहे. एक मोठा चमचा तूप घातलं. तूप गरम झालं की यात एक वाटी रवा घालायचा. रवा खमंग होईपर्यंत परतून घ्यायचा आहे मंद गॅसवर, लो फ्लेमवर. तर इथे तुम्ही बघू शकता रव्याला खूप सुंदर असा सोनेरी रंग आला आहे. तर एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि याच कढईत 2 मोठे चमचे तूप घालायचं. याच तुपात एक वाटी फूल भरून एवढं बेसन पीठ घेतलेलं आहे. तुम्ही तुपाच्या ऐवजी इथे डालड्याचा वापर केला तरीही चालेल. तर हे बेसन सोनेरी रंग येईपर्यंत, कलर बदलेपर्यंत हे खमंग असं परतून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं व्यवस्थित, जेणेकरून त्याचा कच्चेपणा निघून जाईल. आणि बेसन जास्त भाजू नये, बेसन जास्त भाजलं तर कडवटपणाची चव येते. तर ही टीप नक्की लक्षात ठेवा, नक्की ट्राय करून बघा. मंद मीडियम टू लो फ्लेमवरच हे बेसन भाजून घ्यायचं. तुम्ही इथे बघू शकता बेसन खमंग असं भाजून झालेलं आहे. जर तुम्हाला हे तूप कमी वाटत असेल तर यात वरून तूप घातलं तरीही चालेल. बेसनाला तूप सुटेपर्यंत हे भाजून घ्यायचं. तर इथे बघू शकता बेसनाला तूप सुटलेलं आहे, व्यवस्थित भाजलेलं आहे बेसन. व्यवस्थित भाजणं खूप गरजेचं आहे. बेसन भाजून झाल्यानंतर यात भाजलेला रवा घालायचा. रवा आणि बेसन चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं एकदा परत. बेसन आणि रवा व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. यात वेलची पूड घातली. वेलची पूड नक्की ट्राय करून बघा, खूप छान चव येते. काजूचे तुकडे टाकलेले आहेत. पिठी साखर घातली. पिठी साखरेचं किंवा गोडाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडे कमी जास्तही करू शकता. ते मिक्स करून घ्यायचं आहे. पिठी साखरेच्या गाठी न होऊ देता हे मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झालं की याचे लाडू वळून घेऊयात. तर इथे मिक्स करून झालेलं आहे. याचे सुंदर गोल असे लाडू वळून घेऊयात. तुम्हाला हवं तर तुम्ही यात मनुकाही घालू शकता किंवा पिस्ताही लावू शकता वरून. नक्की ट्राय करून बघा. गोल मऊसूत तोंडात विरघळणारे लाडू नक्की ट्राय करून बघा. याच पद्धतीने आपण सगळे लाडू तयार करून घेऊयात. तर इथे सगळे बेसन लाडू तयार करून झालेले आहेत. नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. कमेंट बॉक्समध्ये कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन छान छान रेसिपीजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.